शहरालगत असलेल्या Valgaon पोलीस ठाण्यापासून अवघ्या अर्धा किलोमीटर अंतरावर मागील सुमारे वर्षभरापासून खुलेआम अवैध कुंटणखाना सुरू होता. मागील वर्षभरातही Valgaon पोलिसांची या ठिकाणी कारवाई झाली नाही. मात्र शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेने शनिवारी दिनांक 6 दुपारी या अवैध कुंटणखान्यावर धाड टाकून तो उद्ध्वस्त केला. यावेळी हा कुंटणखाना चालविणाऱ्या महिलेसह तिने देह व्यवसाय करण्यासाठी बोलवलेल्या 3 महिलांना चौकशीसाठी ताब्यात घेऊन 2 ग्राहकांना सुद्धा पोलिसांनी पकडले आहे. Valgaon पोलीस स्टेशनपासून कामुंजा गावाकडे जाणाऱ्या मार्गावर एक पक्के घर बांधलेले आहे. या घरात किमान मागील वर्षभरापासून अवैध कुंटणखाना सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांना मिळाली होती. ही माहिती मिळताच पोलीस निरीक्षक चव्हाण, PSI Gajanan Sonune यांनी पथकासह शनिवारी दुपारी या घरी धाड टाकली. तत्पूर्वी पोलिसांनी या कुंटणखान्यावर एक डमी ग्राहक पाठवला होता. डमी ग्राहकाकडून ग्रीन सिग्नल मिळताच परिसरातच सापळा रचून बसलेल्या गुन्हे शाखेच्या पथकाने या घरात प्रवेश केला. त्यावेळी हा कुंटणखाना चालविणारी एक 42 वर्षीय महिला तसेच त्या महिलेने अवैध देह व्यापार करवून घेण्यासाठी एक 28 वर्षीय, एक 35 वर्षीय व एक 32 वर्षीय महिला या तिघींना बोलवले होते. त्या तिघीही त्या घरात मिळून आल्यात. तसेच 2 पुरुष ग्राहक पोलिसांना दिसले. त्यामुळे पोलिसांनी कुंटणखाना चालविणाऱ्या महिलेसह तिने बोलवलेल्या 3 महिला यांना चौकशीसाठी ताब्यात घेऊन त्यांची सुखरूप सुटका केली. याचवेळी 2 पुरुष ग्राहकांची सखोल चौकशी सुरू केली आहे. पोलीस ठाण्यापासून अवघ्या अर्धा किलोमीटर अंतरावर खुलेआम सुरू असलेल्या या देहविक्रीच्या व्यवसायाबाबत मात्र Valgaon पोलिसांना आजपर्यंत कसे माहीत झाले नाही, असा प्रश्न गुन्हे शाखेने केलेल्या कारवाईनंतर सर्वसामान्यांच्या चर्चेत आला आहे.
हो, लगा देते, एक मिनट रुक जा.
लाईट ऑन करत होतो ना, व्हिडिओ शूटिंग करतो ना, लाईट ऑन
मागून पूर्ण घेता येईल.
तुम्ही तिघही त्या गाडीत बसा दोघं. सागर, तुझी गाडी याच्याजवळ घेऊन जा.